नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जेवणाची चव वाढवणारी महिनाभर टिकणारी लसूणची चटणी. तर ही लसूणची चटणी महिनाभर टिकण्यासाठी एक सिक्रेट वस्तू घालणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर लसूणची चटणी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत तसेच चपातीसोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. आयत्या वेळी भाजीला काही घरी नसेल तर अशा पद्धतीने चपातीला चटणी लावून घ्यायची आणि रोल तयार करून अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये बेडगी मिरची घालून घ्यायची आहे. तर 100 ग्रॅम इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. आता यामध्ये थोडीशी जास्त तिखटवाली सुद्धा मिरची घेतलेली आहे. तर इथे मी 7 ते 8 ती मिरची घेतली आहे जास्त तिखटवाली. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली मिरची लवकर भिजल्या जाईल, त्यासाठी इथे मी गरम पाणी घालून घेते. जर तुमच्याकडे जास्तच वेळ असेल तर तुम्ही ही मिरची रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलात तरीसुद्धा चालेल. तर चम्मचने अशा पद्धतीने ही मिरची दाबून घ्यायची पाण्यामध्ये आणि आपल्याला ही मिरची 15 मिनिटे व्यवस्थित अशी भिजवून घ्यायची आहे. तर मिरची आपली 15 मिनिटानंतर व्यवस्थित भिजलेली आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सर्व मिरची काढून घ्यायची आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी थोडीशी जास्त तिखटवाली सुद्धा मिरची घातलेली आहे. तुम्हाला ती नसेल घालायची तर तुम्ही स्किप करू शकता, फक्त बेडगी मिरचीच घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी सोललेली लसूण घेतली आहे, तर पाव वाटीभर सोललेली लसूण आहे ती यामध्ये घालून घेते. तर इथे मी सर्वच लसूण घातल्यानंतर हे मिक्सरमधून व्यवस्थित आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित इथे मी फिरवून घेतलं आहे आणि इथे पाहताय रंग तर खूपच सुरेख आलेला आहे चटणीला. तर ही चटणी थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची, अगदी पातळ म्हणजे पेस्ट आपल्याला जास्त बारीक करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर लगेचच आपल्याला एका साईडला गॅसवरती कढई गरम करून ठेवायची आहे आणि त्यामध्ये 1 ते 2 पळी तेल घालायचं आहे. तर या चटणीसाठी तेल थोडंसं जास्तीचं लागतं, तर इथे मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे, एक मोठा चम्मचभर जिरे घालायचं. जिरे व्यवस्थित फुललं की यामध्ये भाजलेले धणे आहेत ते थोडेसे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेत आणि त्याची पावडर इथे मी 1 चम्मचभर घालून घेतले. तर धन्याची पावडर घातलात ना अशा पद्धतीने कुटून तर चटणी अप्रतिम लागते. आता यानंतर आपल्याला चटणी घालून घ्यायची आहे, जी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर खरंच ही चटणी खूप मस्त लागते आणि ही महिनाभर टिकते. तर महिनाभर टिकण्यासाठी एक म्हणजे तेल जास्तीचं घालायचं अशा पद्धतीने आणि व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घातल्यानंतर एक सिक्रेट वस्तू आपल्याला घालायची आहे, ती म्हणजे इथे लिंबूचा रस घालायचा आहे. तर इथे मी 3 लिंबांचा रस काढून घेतला होता, तो मी घालून घेतला आहे. जर तुम्हाला लिंबाचा रस घालायचा नसेल तर तुम्ही इथे विनेगर घालू शकता. तर हे सर्व साहित्य घातल्यानंतर व्यवस्थित ही चटणी परतून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत इथे पाहताय तुम्ही मस्त अशी परतून घेतलेली आहे. तर बाजूने तर लिंबूचा रस यामध्ये घातला की चटणी अगदी महिनाभर टिकते, कारण बाहेर मिळते तर त्यामध्ये लिंबू किंवा विनेगर घातलेलं असतं. आणि ही व्यवस्थित अशी चटणी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. इथे मी व्यवस्थित परतून घेतले आणि एका बाउलमध्ये इथे मी काढून घेतले इथे चटणी. तर इथे गरम आहे चटणी. तर ही थंड झाल्यानंतर एका काचेच्या बॉटलमध्ये किंवा भरणीमध्ये तुम्ही ही भरून ठेवू शकता आणि जेव्हा लागेल तेव्हा ही चटणी खाऊ शकता. तर एवढी दिसायला सुंदर दिसते, त्यापेक्षा चवीला तर खूपच मस्त लागते. आणि ही चटणी थोडीशी झणझणीत झालेली आहे, कारण यामध्ये मी तिखट मिरचीसुद्धा थोडीशी वापरलेली आहे. जर तुम्हाला तिखट मिरची वापरायची नसेल तर तुम्ही फक्त बेडगी मिरची वापरून ही चटणी बनवू शकता, म्हणजे चटणी तिखट होत नाही. तर अशा पद्धतीने इथे चपातीला मी चटणी लावून घेते. गरमागरम चपाती आहे आणि त्यावरती ही चटणी आणि व्यवस्थित रोल तयार करून घ्यायचा आणि ही चपाती अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडीफार जरी तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.